नमस्कार मित्रांनो, मी शुभम, निसर्ग शेती आणि गाव या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गहू पीक भाग 3 मध्ये आपण खत व्यवस्थापन बघितलं होतं. या गहू पीक भाग 4 मध्ये आपण एक औषध फवारणी घेणार आहोत. हे पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने या लोंबीची वाढ झालेली आहे. मला भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की बाबांनो याच्यावरती जो तांबेरा रोग पडतो किंवा कीटकनाशक किंवा बुरशी काही गोष्टी येत असतात तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. पण ह्या आमच्या या गावामध्ये तांबेरा कुठेही दिसत नाहीये किंवा किडीचं प्रमाण कुठेही नाही, म्हणून आपण प्रिकॉशन म्हणून याच्यावरती तांबेरा रोगावरती आणि कीटकनाशकावरती एक औषध फवारणी घेणार आहोत. किंवा जी हे लोंबी दिसत आहे या लोंबीच्या वाढीसाठी देखील एक आपण औषध फवारणी घेणार आहे.
हे अशा पद्धतीने गव्हाची लोंबी भरलेली दिसून येते आणि आम्ही या गव्हाच्या लोंबीच्या वाढीसाठी एक औषधी फवारणी घेणार आहे.
मित्रांनो, हे पाहू शकता, बरोबर 50 दिवसानंतर हा अशा पद्धतीने गहू आलेला आहे. आतापर्यंत आपण याच्यामध्ये एक DAP खत आणि एक युरियाचं खत अशी नत मात्रा दिलेली आहे आणि आपण आता ह्या गव्हाच्या लोंब्या भरत चाललेल्या आहेत, म्हणून आपण याला आता एक औषध फवारणी घेणार आहोत. या औषध फवारणीमध्ये एक टॉनिक आणि एक कीटकनाशक आणि एक NPK अशा पद्धतीचा हा औषधीचा फवारणीचा हात आपण घेणार आहोत. मित्रांनो, औषध फवारणी करण्याच्या अगोदर पाठ पद्धतीने एक पाणी देणे आवश्यक आहे व पाणी दिल्यानंतर 3-4 दिवसानंतर म्हणजेच घात आल्यानंतर ही औषध फवारणी केलेली अतिशय उत्तम होईल. मित्रांनो, आपला हा गहू 25 गुंठे क्षेत्रामध्ये आहे. त्याच्यासाठी लागणारे जे औषध आहे हे त्याचं प्रमाण आणि औषध हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता, हे कॉन्टाफ आहे. या कॉन्टाफचा यूज जे गहू पिकामध्ये जे तांबेरा पडतो त्याच्यासाठी होतो. आपण याला प्रिकॉशन म्हणून हे कॉन्टाफ घेणार आहे. या कॉन्टाफचं प्रमाण हे एकास एक एकास एक असं आहे. आता हे दुसरं म्हणजे हे बायोझॉम आहे. हे बायोझॉमचा उपयोग हा टॉनिक म्हणून केला जातो. याचं प्रमाण हे 1:1.5 असं आहे.
हे जे तुम्ही पाहू शकता हे हमला 550 आहे. हमला म्हणजे हे कशासाठी वापरलं जातं, हे कीटकनाशक आहे. याचं प्रमाण हे 1:1 आहे. आणि आपण याच्यामध्ये हे 13-40-13 जे की NPK आहे, जे गव्हासाठी हे उपयुक्त आहे. NPK हा घटक हा सर्वात उपयोगी असतो, म्हणून आपण याच्यामध्ये हे 13-40-13 हे पण आपण वापरणार आहोत. तर चला आपण औषध तयार करूयात.
हे आपले 25 गुंठे गव्हाचे क्षेत्र आहे. त्यासाठी आपणाला 100 लिटर पाणी लागणार आहे. त्यासाठी लागणारे औषधाचे प्रमाण आपण खालील पद्धतीने घेणार आहोत. हे आपण आता कॉन्टॉप घेतले आहे, जे की बुरशीनाशक आणि तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी त्याचा उपयोग होतो. त्याचे प्रमाण हे 1:1 आहे, म्हणजे 100 लिटर पाण्याला 100 ml. हे आता आपण हमला 550 घेतले आहे, जे की कीटकनाशक म्हणून काम करते. त्याचे प्रमाण 1:1 म्हणजे 100 लिटर पाण्याला 100 ml. हे आता आपण बायोझाईम घेत आहे, जे की टॉनिक आहे. गहू पिकाच्या वाढीसाठी याचा उपयोग होतो. याचे प्रमाण 1:1.5 असे आहे, जे की आपण 100 लिटर पाण्याला 150 ml घेणार आहे. हे आता आपण 13-40-13 जो की NPK हा घटक आहे, याचे प्रमाण म्हणजे 100 लिटर पाण्याला 400 ग्रॅम असे आपण घेणार आहे.
अशा पद्धतीने काठीच्या साहाय्याने आपण औषध मिक्स करणार आहे आणि हे बादलीमध्ये औषध केलेलं आहे ते आपण प्रत्येक पंपाला यूज करणार आहे. मित्रांनो, कीटकनाशक, बुरशीनाशक व सूक्ष्मद्रव्याची फवारणी घेताना वेळेचे भान ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याची फवारणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा झाली पाहिजे, कारण की या वेळेत पानांची जी पानेंद्रिय असतात ती जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यामुळे आपले औषध पिकांमध्ये लवकर जिरले जाते व आपला जो फवारणीचा मूळ उद्देश आहे तो त्याचा 100% रिझल्ट मिळतो. मित्रांनो, ज्या प्रकारे फवारणी करताना वेळ महत्त्वाची असते तसेच फवारणी करताना नोझलही सुद्धा महत्त्वाचा असतो. चारही बाजूने होल असलेला नोझल हा बुरशीनाशक किंवा सूक्ष्मद्रव्याची फवारणी करताना उपयुक्त आहे. फवारणी करताना औषधाच्या मात्रा योग्य प्रमाणात घेतली आहे का हेही पाहणे तितकेच महत्त्वाचे आहे. व फवारणी करतेवेळी तोंड, नाक व डोळे याची काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, जो गहू पीक भाग 4 जो की औषध फवारणी होता तो तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.